आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शिवशक्ती चौक परिसरातील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कर- कामाचे भूमिपूजन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला आणि यावेळी फलकाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच रस्ता कामाच्या भूमिपूजनाचा शुभारंभ मान्यवरांनी श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून केला. या उपक्रमामुळे आनंदित झालेल्या परिसरातील अनेक महिलांनी आमदार सीमाताई हिरे यांचा विशेष सत्कार केला आणि यावेळी आमदार सीमाताई हिरे, महेश हिरे, शहर अध्यक्ष सुनील केदार, वैभव महाले, भागवत आरोटे, भाग्यश्री ढोमसे, रवी पाटील, सुधाकर जाधव, मनसाराम देवरे, राम पाटील, यशवंत पवार, महेंद्र पाटील, राज हिरे, रामदास मेदगे, शिवाजी बर्के, अंकुश वराडे, मोहन कानकाटे, परमानंद पाटील व मकरंद वाघ, निलेश पाटील, सीमा वाघ, पुष्पवती पवार, विद्या शेळके, आदित्य दोंदे, केतन अवस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजकांच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सदर रस्ता I T I पूल ते खुटवडनगर या दरम्यान करण्यात येणार असून स्थानिक भाजप पदाधिकारी नागरिकांच्या मागणीनुसार आमदार निधीतून या कामासाठी दोन कोटी निधी मंजूर करण्यात आला. या विकास कामांमुळे परिसराचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचं यावेळी सीमाताई हिरे यांनी म्हटलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाकडून प्रत्येक ठिकाणी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं भूमिपूजन आज करण्यात आलेलं आहे. ज्यांनी आदिवासी बांधवासाठी संघर्ष केला, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा दिला, असे भगवान बिरसा मुंडाजी यांना विनम्र अभिवादन. आज आपल्या परिसरात इथे शिवशक्ती चौक ते शाहू नगरपर्यंतच्या रस्त्याचं कॉन्क्रीटकरण होत आहे आणि त्याकरता जवळपास दोन कोटीचा निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे. आज आपण बघतो की आपला खुटवड नगर म्हणजे I T I पूल ते वावरे नगरपर्यंतच्या रस्त्याचं कॉन्क्रीटकरण पूर्ण झालं आणि या रस्त्याचं काम झाल्यानंतर अनेक नागरिकांनी मागणी केली की आमच्या आमच्या या भागातला रस्ता करा किंवा तिकडचा रस्ता करा, अशी खूप मोठ्या प्रमाणात मागणी ही रस्त्यांसाठी आली. तुम्ही बघत आहात की मे महिन्यापासून आपल्याकडे पावसाळा सुरू झाला आणि तो आत्तापर्यंत होता, म्हणजे दिवाळीपर्यंत पाऊस हा सुरू होता आणि पावसामुळे बऱ्याच वेळा रस्त्यांना खड्डे पडणं किंवा रस्ते खराब होणं हे होत असतं आणि त्यामुळे आपल्या नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्यांना खड्डे होते. नागरिकांची मागणी होती की रस्ते हे नवीन झाले पाहिजे आणि त्याकरता टप्प्याटप्प्याने आपले हे रस्त्यांचं काम सुरू झालेलं आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून कालच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते सिंहस्थाच्या कामाची शुभारंभ करण्यात आले आणि त्यातही मोठ्या प्रमाणात रस्त्यांच्या कामं हे होणार आहेत. नाशिकचा खऱ्या अर्थाने विकास हा सिंहस्थाच्या निमित्ताने आपल्याकडे होणार आहे. आणि त्यामुळे मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले कुंभमेळा मंत्री गिरीशभाऊ महाजन आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांचं खूप मनापासून आभार मानते की मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देऊन नाशिकमधले जे जे घाट सुशोभीकरण असेल, सिंहस्थाच्या दृष्टीने विकास कामं असतील, ते आपल्या येत्या दोन वर्षाच्या काळात हे पूर्ण होणार आहे. आणि खास करून पंचवटी येथील रामकाल पथ ज्या रस्त्याचं अतिशय महत्त्व आहे, तोही रस्ता हा काल सुरू करण्यात आलेला आहे.
भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी आमदार सीमा हिरे यांच्या कामाचे कौतुक केले.
बस झालं ना म्हणे, आता बिहारचं चांगलं झालंय ना म्हणे आता. परंतु जसं बिहारचं झालंय तसंच ना नाशिक महानगरपालिका आपल्याला एक हाती मिळवायची. भाजप महायुती म्हणून जे काही होईल तो निर्णय आता सगळं सांगितलाय तो होईल, परंतु भाजप ना भाजप महायुतीची जर नाशिक महानगरपालिकेत सत्ता आली तर कामं करता येतात आणि त्या दृष्टीनं आपल्याला सगळ्यांना काम करायचंय. स्वच्छ नाशिक, सुंदर नाशिक, गुन्हेगारी मुक्त नाशिक, भयमुक्त नाशिक असा नारा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे. अतिक्रमण मुक्त नाशिक हा पण त्याच्यात विषय. आता ताईंनी सांगितलं की ओटे असतील, काही शेड असतील, आपल्याला सहकार्य करायची गरज आहे. मी तुम्हाला अभिमानाने आनंदाने सांगतो ताई, तुम्ही होत्याच त्या भूमिपूजनाला की रामकाल पथाचं जे भूमिपूजन झालं परवा, देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे आले होते, तिथे सव्वाशे कुटुंब असे होते की ती चार चार पाच पाच पिढ्या तिथे राहतात किंवा त्यांना आठवतही नाही असं काही. त्यांची बैठक घेतली तिथले आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांनी आणि त्यांनी विनंती केली की मागच्या सिंहस्थापेक्षा कितीतरी पटीने अधिक साधू संत महंत भाविक लोक देशभरातून जगभरातून येणार आहे आणि ते सव्वाशे घरं सहा सहा पिढ्या चार चार पिढ्या जर एखादे विकास कामांकरता किंवा काही अडचण ठरत असेल शहराच्या विकासाला तर लोक आपले घर सुद्धा तोडायला परवानगी देतात. तर आपण ओटे असतील, शेड असतील किंवा थोडं छोटं मोठं काम असेल काही तर ते खुशाल आपण परवानगी देऊ, जेणेकरून आपलं शहर हे अतिक्रमण मुक्त होईल.
यावेळी भाजप पदाधिकारी अशोक पवार यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
ताईंनी मंत्रालयातून बॉम्बे टेलर तर सतीश किराणा आणि शिवशक्ती चौक तर सरस्वती चौकपर्यंतचा हा रस्ता आपल्याला विशेष मंत्रालयाच्या निधीतून आपल्याला तो उपलब्ध करून दिलेला आहे.
आणि दुसरी एक आनंदाची गोष्ट अशी आहे की तारा भूमिगतचा प्रस्ताव देखील प्रोसेसमध्ये आहे आणि तेही लवकर होईल.
माजी नगरसेवक भागवत आरोटे यांनी या उपक्रमाचे कौतुक करत सगळ्यांचे आभार मानले.
आहे आणि दिलेला शब्द कोणी पाळला असेल त्याही सीमाताई आहे. आपण बघितलं असेल, मला दोनच मिनिटं दिलेले, दोन मिनिटात आवरायचं आहे कारण वेळ झालेला आहे. पदाधिकारी मंदिरासमोर सभामंडप असेल, रस्त्याचं आपण बघितलं असेल आपल्या I T I पूल ते लोखंडे जॉगिंग ट्रॅक पर्यंत आणि त्याच्या रुंदीकरणाचं काम केलं. असे एक ना हजारो कामं ताईंनी या प्रभागात केली. आणि पूर्ण जर आपण पश्चिमचा विचार केला तर माझ्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त काम करणारे कोणी आमदार असतील तर ते आमच्या सीमाताई आहे, हे गर्वाने सांगावं असं वाटतं. आणि त्यांच्या मागे जे भक्कम उभे आहे महेश भाऊ असतील, त्यांची कन्या असेल, सर्व परिवार उभा राहतो आणि त्यामुळे कोणाचंही काम अडत नाही आपण बघितलं असेल. आणि ते काम कोणाचंही करण्यासाठी कोणी गेलं तर त्यांना ओळख सांगावी लागत नाही, ते फक्त त्याचं काम कसं होईल हे बघता. आणि अशाच प्रकारे ताईंनी जे दोन पंचवार्षिकमध्ये काम केलं त्याच्याचमुळे ताईंना महाराष्ट्रात एक नंबरच्या मताने म्हणजे सत्तर हजाराचं लीड देऊन लोकांनी निवडून दिलं. आणि जे समोरचे उमेदवार होते त्यांचं काय झालं आपल्या सर्वांना माहीत आहे.
यावेळी परिसरातील नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.